आज वार्ड क्रमांक 36 आंबेडकर नगर बुद्धविहार येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थितीत एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अजयदादा मोहरीकर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी एकविरा आई फाउंडेशनचे पदाधिकारी श्री विजय थाटे, श्री सिद्धांत सूर्यवंशी, श्री दीपक ठाकरे, सचिन मांडलिक, सोनू गायकवाड, श्री राग रावजी आणि सर्व बुद्धविहाराचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते व उत्तमराव खोब्रागडे माध्यमिक शाळेचे सर्व विद्यार्थी व लहान मुलं देखील उपस्थित होते. यावेळी सर्व आंबेडकर नगर व बुद्धविहाराचे रहिवासी यांनी दादा यांचे आभार मानले.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776. Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.